अनेक समाज बांधवांची आपल्या हक्कासाठीची लढाई चालू आहे. त्यामध्ये आज या ठिकाणी रामोशी बेडर समाजाचे सन्माननीय संजय जाधव आपल्या समाजाचा ST मध्ये समावेश व्हावा अशा पद्धतीच्या मागणीसाठी या ठिकाणी बसले होते आणि त्या संदर्भात त्यांच्या गेल्या 4 दिवसापासून हे उपोषण चालू होतं आणि उपोषण चालू असताना आज आम्ही सगळेच जण उपोषणाला भेट देण्यासाठी आलो. आदरणीय दौलत नाना असतील, रस्ते सर, काय नाव? रस्ते सर आणि अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या समोर ही जी भूमिका त्यांची आहे ती सरकारपर्यंत मांडण्याची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे एक शिष्टमंडळ आपण घेऊन जाऊ आणि समाज बांधवाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, या महाराष्ट्रातल्या खूप छोट्या छोट्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार घेताना आपण सगळेजण पाहतोय. समाजातला अगदी खूप छोटा छोटा घटक असेल, अगदी गुरव समाज असेल, लोणारी समाज असेल, जैन समाज असेल, त्यासोबत वडार समाज असेल, अगदी नाईक समाज असेल, या सगळ्या समाजांची आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून या समाजातल्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका या सरकारच्या वतीने घेण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री मोदी यांनी केलेलं आपण सगळेजण पाहतोय. त्यासोबत अनेक हे सगळे थोर जे पुरुष आहेत हे आपली ऊर्जास्थान आहे, शक्तिस्थान आहे. या सगळ्यांच्या शक्तिस्थानांना बळ देऊन त्या ठिकाणी त्यांना बळकटी घेणं, त्यांची मोठी मोठी स्मारकं उभं करणं, त्यानिमित्तानं समाजाला एकत्र करणं ही भूमिका माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी घेतलेली आपण सगळेजण पाहतोय. आणि त्यातून आपण बघितलं असेल की चौंडीचं अहिल्यादेवींचं स्मारक असेल, किंबहुना नायगाव आणि आरणला नव्यानं उभं केलेलं असेल, स्मारकाला मान्यता दिलेली असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा विषय असेल, असे अनेक स्मारकाचे विषय हातामध्ये घेऊन ही ऊर्जास्थानं मजबूत करण्याचं काम आदरणीय देवेंद्रच्या नेतृत्वाखालचं सरकार करतंय. या ठिकाणी समाजाचे, आमच्या नाईक समाजाचे, बेडर समाजाचे अनेक प्रश्न आता मार्गी लागल्याचं आपण सगळेजण पाहतोय. त्याच धर्तीवर याही प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही भूमिका शासनाच्या दरबारी मांडण्याची जबाबदारी आपण घेतलेली आहे. या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मी घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयाची भेट घालून देईन आणि त्यांच्यासोबत आम्ही या संदर्भात चर्चा करू.